चला, शर्मिला पटवारी शर्मी किचन मध्ये मी स्वागत करते तुम्हाला. आज मी शेंगा कशा भाजायच्या हे शिकवणार आहे. आणि इथं सगळं हे पण ठेवलेलं आहे. दिवाळीचं सामानाची सुरुवात आहे ना आता दिवाळी, त्याच्यामुळे मी पोहे, हरभऱ्याची डाळ, मकाचे पोहे आणि तिकडे चुरमुरे हे उन्हात ठेवलेलं आहे. उन्हात ह्याच्यासाठी ठेवायचं की कुरकुरपणा यावा जास्त म्हणून. आणि शेंगदाणे पण मी आता उन्हात ठेवून भाजून घेणार आहे, कारण वल्ले असतात ना शेंगदाणे. ती डाळ आहे ती गिरणीवाले दळून देत नाहीत वलसर असल्यावर, नम असल्यावर, म्हणून मी ती उन्हात ठेवलेली आहे. आणि हे चांगलं तळल्या जात आहे. हे पोहे चुरमुरे हे ना सगळं तळल्या जातं. मी ह्याच्यावर झाकले कारण आमच्याकडे कबूतर खूप त्रास देतात म्हणून मी त्याच्यावर झाकून ठेवले. आणि शेंगदाणे आता मी खाली घेऊन जाणार आहे भाजण्यासाठी. गोळा करून मग खाली जाऊन शेंगदाणे भाजायचे. तर हे मी वर आहे आता गच्चीवर वाळू घातले, हे गच्चीवर वाळू घातले तर आता भाजून घेते, भाजून घेते. आता ह्याला थंड होऊ दे, थंड होऊ दे आता ह्याला. हे असं अर्ध कच्चच काढायचं, कारण ते काय काय असतंय ते ह्याच्यामध्ये सालीमध्ये. चला आता आपण कूट पण जास्त बारीक नाही करायचं बरं का, कूट पण थोडस जाडसरच राहू द्यायचं.
बंद. चला कुठंच हो का? ओके, थोडंसं मोठाडच आहे इकडचं, असंच आहे, थोडंसं जाडसरच करायचं. पीठ होत ते ना, मग अशी रोटी होती भाज्या टाकल्या की बारीक करून.
अशा प्रकारे.